गणाचे उमेदवार रुपेश बोरगावकर या व्यासपीठावर उपस्थित आहेत. तसेच मार्केट कमिटीचे सभापती संभाजी इंगळे, या ठिकाणी उपस्थित असलेले अरुण बप्पा, तसेच गौतमरावजी चौधरी, सर्व व्यासपीठ व या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व माता भगिनी मतदार बंधूंनो, आज या ठिकाणी ईशोबोडगाव जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक रणधुमाळी चालू आहे. आताच साहेबांच्या अगोदर मी एक तासाने आलो, 1-2 तास झाले आलो आणि दलित वस्तीमध्ये बसलो होतो, चर्चा केली. लोकांचा मुद्दा असा माझ्या लक्षात आला, सर मतदान करायचंय, मतदानाचा आम्हाला हक्क आहे, पण आमचं स्वातंत्र्य कुणीतरी हिरावून घेत आहे. थोडस मला खंत वाटली, त्यांची समस्या मी ऐकून घेतली आणि नेमकं तुम्हाला म्हणजे प्रॉब्लेम काय म्हणलं, अडचण काय, तर त्यांनी सांगितलं की मतदान आम्हाला जर नाही केलं, असं विरोधक बोलतात, मतदान आम्हाला जर नाही केलं तर आम्ही नंतर तुम्हाला बघू. अरे सोडून द्या या लोकांना धमक्या देण्याच्या, सोडून द्या. या दलित समाजाचा एक नेता म्हणून मी सांगतो की मी माननीय आडसकर साहेबांचा कार्यकर्ता आहे. ज्या आडसकर साहेबांनी या केज तालुक्यामध्ये बंड पुकारले आणि सत्ता काबीज केल्या, आज तेच आडसकर साहेब पुन्हा एकदा रणधुमाळे उभारत आहेत आणि त्यांचे आपण पाईक आहोत, आपण भेणाऱ्यापैकी नाहीत. म्हणून मी ठामपणे सांगतो, तुम्हाला जर कुणी धमक्या वगैरे देत असेल तर त्याला जागीच उत्तर द्या की आम्ही तुमच्या आता धमकीला भेणार नाही, आम्ही मतदान कमळालाच करणार आहेत आणि अर्चनाताई आडसकरांनाच करणार आहेत आणि रुपेश बोरगावकरांनाच करणार आहेत. मला असं वाटतंय, एवढा उन्हाळा गेला, एवढा उन्हाळा गेला, गावोगाव फिरत असताना माता भगिनी एक एक किलोमीटरहून डोक्यावर पाणी आणत होत्या. लहान लहान लेकरं तुम्ही व्हॉट्सअपवर बघत असताल, एवढ्या एवढ्या कळशा घेऊन डोक्यावर 1 किलोमीटर रानातून पाणी पिण्यासाठी आणत होता. आणि त्यावेळेस याच मतदारसंघाचे जिल्हा परिषद मेंबर काय जनावर राखीत होते का बाहेर जाऊन?
त्यावेळेस पैसा कुठे गेलता, निधी कुठे गेलता? आणि आज तुम्हाला जाग आली, पाणी झाले तळ्यामध्ये, चौकड पाणी झाले आणि पाणी म्हणले की बोर पाडताव, पाणी म्हणले की बोर पाडताव. तुम्ही ह्या भूलथापा लोकांना देऊ नका. हे बाद झाले तुमचे नाटक. कारण साहेबांनी रात्रीच मांगोडच्या सभेमध्ये सांगितलं की ह्यांचा एक तमाशा उभा राहिलेला आहे आणि हा तमाशा गेल्या 15 वर्षा गेल्या पंचवार्षिकला याच्यामध्ये यवता सर्कलमध्ये उभा केला होता आणि त्या यवता सर्कल मधून तंबू गबाळा उचललं आणि पुन्हा ईश्वरराव सर्कल मध्ये उभा केलं आणि आता ती तंबू गबाळा उचलून पुन्हा चिंचोलीमध्ये नेलं. म्हणजे ह्यांचा एक व्यवसाय तयार झालेला आहे. तुम्ही जाणकार आहात आणि जाणकार माणसांनी फक्त आता फक्त ज्यांच्याकडे सत्ता आहे अशा लोकांनाच निवडून देण्याची गरज आहे. कारण ह्यांना जरी आज ह्यांनी जरी आले आणि तुम्हाला आश्वासन दिले तरी ह्यांना आश्वासन पूर्ण करण्यासाठी साहेबांची गरज आहे, आडसकर साहेबांची गरज आहे, पंकजाताईंची गरज आहे आणि ह्या भाजप सरकारची गरज आहे. लबाडांना सांगा तुमच्या आश्वासनांना आम्ही बळी पडणार नाहीत. एवढे बोलून मी माझे या 16 तारखेला आपण अर्चनाताई आडसकर साहेबां, अर्चनाताई आडसकर आणि रुपेश बोरगावकर यांना भरघोस मताने कमळाच्या चिन्हावर ठसा मारून निवडून द्यायचं. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.